ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविंदं परमानंदं सद्गुरुं प्रणतोस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय. या ग्रंथाचं चिंतन करत असताना आता शिष्य ब्रह्मज्ञान झाल्यानंतर किंवा ब्रह्मसाक्षात्कारामध्ये प्राप्त झालेला जो अनुभव आहे तो गुरूंसमोर पुन्हा प्रकट करतोय, परंतु तो करत असताना तो गुरूंनी जसा उपदेश केला त्यानुसारच आहे हे तो स्पष्ट करतोय. त्यामुळे आपण विचार पाहत असताना जे जे काही गुरूंनी सांगितलं, आलेला अनुभव तसाच आहे हे तिकडे सांगितलं जात आहे. काय म्हणतोय ते पुढे देण्यापूर्वी पाचशे एक ते पाचशे तीन पाचशे चार या श्लोकांचं एकत्र पठण करू. न मे देहेन संबंधो मेघेनेव विहाय सः अतः कुतो मे तद्धर्मा जाग्रत् स्वप्न सुषुप्तयः. उपाधिरायाति स एव गच्छति स एव कर्माणि करोति भुङ्क्ते स एव जीवन् म्रियते सदाहं कुलाद्रिवन्निश्चल एव संस्थितः.
न मे प्रवृत्तिर्न च मे निवृत्तिः सदैकरूपस्य निरंशकस्य एकात्मको यो निबिडो निरन्तरो व्योमेव पूर्णः स कथन्नु चेष्टते. पुण्यानि पापानि निरिन्द्रियस्य निश्चेतसो निर्विकृतेर्निराकृतेः कुतो ममाखण्डसुखानुभूतेर्ब्रूते ह्यनन्वागतमित्यपि श्रुतिः. म्हणतायत पुण्य आणि पाप ही त्या उपाधीला आहेत, मला नाही. पुण्य आणि पापाचा संबंध हा त्या उपाधीशी असतो. माझ्या पूर्ण आत्म्याला किंवा त्या परमात्मा स्वरूपाला, शुद्ध ब्रह्मस्वरूपाला त्याचा स्पर्शही नाही. हे सांगून आता पुढे म्हणतायत पाचशे पाच, छायाया स्पृष्टमुष्णं वा शीतं वा सुष्ठु दुष्ठु वा न स्पृश्यत्येव यत्किंचित् पुरुषं न स्पृशत्येव यत्किंचित् पुरुषं तद्विलक्षणम्. आचार्य म्हणतायत छायायाः स्पृष्टम, छायायाः स्पृष्टम, छायेला स्पर्श केलेलं, उष्णं वा शीतं वा, उष्ण असेल किंवा शीत असेल, थंड असेल, सुष्ठू वा दुष्ठू वा, चांगलं असेल नाही तर काहीतरी वाईट असेल, तत् विलक्षणम पुरुषम, छायेपासून विलक्षण असणाऱ्या, स्वतंत्र असणाऱ्या पुरुषाला किंचितपि न एव स्पृशती, किंचित थोडा देखील स्पर्श करत नाही. छायेला स्पर्श केलेल्या अग्नीने किंवा शीत पदार्थाने, उष्ण किंवा शीत, चांगलं किंवा वाईट, त्या छायेहून विलक्षण असणाऱ्या पुरुषे पुरुषाला स्पर्श करू शकत नाही. छाया शरीरे प्रतिबिंब गात्रे यत्स्वप्नदेहे हृदि कल्पितांगे यथात्मबुद्धिस्तव नास्ति काचिज्जीवच्छरीरेश्च तथैव मास्तु. आचार्य म्हणाले होते. सोपं आहे इथे सांगितलेलं, परंतु जगणं कठीण आहे. तो विश्वास आणि तो संशयरहितता ती पाहिजे त्या ज्ञानामध्ये. असो, सोपा दृष्टांत सांगतो.
एक मनुष्य रस्त्यावरनं जात होता. रस्त्यावरनं जात असताना अर्थात कलत्या उन्हाची वेळ होती, म्हणजे टळटळीत दुपार म्हणणार नाही, कलत्या उन्हाची वेळ होती. त्यामुळे सावली लांब पडली होती, त्याची जमिनीवरती सावली लांब पडली होती. रस्त्याच्या बाजूने तो चालत होता, सावली मुख्य रस्त्यावरती पडली होती आणि तिकडनं एक वेगाने गाडी आली आणि ह्याच्या सावलीवरनं गेली. वेगाने आलेली गाडी ह्याच्या सावलीवरनं गेल्यानंतर हा ओरडायला लागला, मेलो मेलो मेलो, गाडी अंगावरून गेली. दृष्टांत संपला. ह्या माणसाची सावली त्या जमिनीवर पडली आहे, त्या मुख्य रस्त्यावरती पडली आहे आणि त्याच्यावरनं जाताना त्याच्यावरून गाडी गेली. सावलीवरनं गाडी गेल्यानंतर हा म्हणतोय मेलो मेलो मेलो, यात किती योग्यता आहे? हास्यास्पदच आहे हे. जसं हास्यास्पद आहे तसंच ह्या देहाला मी मानून त्याची सुखदुःख आपल्या ठिकाणी मानणं हास्यास्पद आहे. हा देह छायेसमान आहे, आत्म्यासाठी तो छायेसमान आहे. जसा त्या सावलीचा किंवा साव जसा त्या सावलीचा त्या पुरुषाशी किंवा वस्तूशी पदार्थाशी ज्याची ती सावली आहे त्याच्याशी अध्यासिक संबंध असतो, प्रत्यक्ष संबंध नसतो. तसंच हे अध्यासिक संबंध का? कारण तो सूर्यामुळे निर्माण झालेला आहे, तो प्रत्यक्ष नाही. पुरुषाची सावली आहे, पुरुषाची आहे सावली, पदार्थाची सावली आहे, पण सावली आणि पदार्थ यांच्यामध्ये संबंध काय? काही नाही. म्हणूनच सावलीला पड झालेला कोणताही परिणाम, सावलीवर झालेला कोणताही परिणाम पुरुषावरती दिसून येत नाही. माझ्या हाताला, अवयवाला कुठल्याही इजा झाली तर तो दुखतो, त्याचा परिणाम माझ्या शरीरावरती होतो, मलाही जाणवतो. कारण हा हात आणि शरीर याचा संबंध एकच भाग येते, एकमेकांची अंग आहेत ती, अंग अंगी भाव आहे तिथे. तसं सावलीशी नाही ना काही, कुठल्याही प्रकारचा तिकडे संबंध जोडता येत नाही. कोणताही संबंध म्हणजे व्यावहारिक संबंध, आध्यासिक नव्हे. त्यामुळे सावलीवर झालेला कोणताही परिणाम पुरुषावरती दिसून येत नाही. ते सांगत असताना दृष्टांतामध्ये, श्लोकामध्ये आचार्याने सांगितलं, सावलीला एखाद्या शीत वस्तूचा किंवा उष्ण वस्तूचा स्पर्श झाला तर त्या पुरुषाला जसं काहीच होत नाही किंवा चांगल्या वाईट पदार्थाच्या प्राप्तीने, स्पर्शाने पुरुषाला कोणतीही हानी किंवा कोणताही लाभ होत नाही, त्याचप्रमाणे आत्मस्वरूपाला किंवा सत्वस्तूला कोणताही परिणाम दिसून जाणत होत नाही. सत्वस्तूवर कोणताही परिणाम दिसून येत नाही जेव्हा असत्वस्तूमध्ये विकार दिसून येतो. मग सत्वस्तू काय आहे? शरीरापासून ब्रह्मादी स्तंभपर्यंते ह्यनित्ये भोगवस्तूनी, ब्रह्मादी स्तंभपर्यंत, ब्रह्मदेवापासून स्तंभ एखाद्या छोट्याशा किड्यापर्यंत, गोगलगाईसारख्या एका क्षुल्लक क्षुद्र किड्यापर्यंत जे जे काही आहे ते सर्व तद्विलक्षणम, त्याहून विलक्षण असणाऱ्या छायेहून, उपाधीहून विलक्षण असणाऱ्या पुरुषाच्या ठिकाणी, पुरुष इथे दोन्ही अर्थाने, छाया पुरुष, आत्मा आणि आत्म्याच्या दृष्टीने असणारा पुरुष, पुरुषाच्या ठिकाणी दिसून येत नाही. हे पुरुष या इथे देहवान पुरुष ज्याची छाया आहे तोही घ्या, आणि दुसरा पुरुष या शब्दाचा अर्थ पुरुषयनाद्वा परमात्मा याही अर्थाने घ्या. छायेचा कोणताही परिणाम त्या ठिकाणी दिसून येत नाही. पुढे आचार्य म्हणतात, शिष्य सांगतोय, पाचशे सहावा श्लोक, न साक्षिणं साक्ष्यधर्माः स्पृशन्ति संस्पृशन्ति विलक्षणम् अविकारमुदासीनं गृहधर्माः प्रदीपवत्. म्हणाले गृहधर्माः प्रदीपवत् साक्ष्यधर्माः, गृहधर्माः प्रदीप प्रदीपवत, गृहधर्माः घराचे धर्म धर्म दिव्याप्रमाणे, दिव्याप्रमाणे काय, साक्ष्यधर्माः विलक्षणम अविकार अविकारमुदासीनम साक्षिणम न संस्पृशंती. जे साक्षी आहे त्याचे धर्म, उपाधीचे धर्म त्याच्याहून विलक्षण असणाऱ्या अविकारी उदासीन साक्षीला स्पर्श करत नाहीत. सोपा अर्थ आहे. म्हणालेत घरामध्ये दिवा, रात्र झाली, अंधार झालाय, घरामध्ये दिवा लावला. दिवा लावल्यानंतर लक्षात आलं की पसार आहे, काही ठिकाणी कोळीष्टक आहेत, संध्याकाळ झाली त्यामुळे आता तर साफ करता यायचं नाही. असो, दिवा लावल्यानंतर जर घरातले जे काही धर्म आहेत, लहान मोठं छोटं, मलिनता शुद्धता, ते सर्व घराचे गुणधर्म जसं त्या दीपाला, दिव्याला प्रकाश, दिव्याला स्पर्श करत नाही, दिवा सगळ्यांना सारखंच प्रकाशित करतो, त्याप्रमाणेच साक्ष्य जे आहे त्याचे धर्म साक्षीला जो अविकारी आहे, त्या धर्मांहून विलक्षण आहे, त्याला स्पर्श करत नाही. प्रत्यक्षात हा झाला संक्षेप. आता विस्तार कसा आहे? आपल्याला आत्मा अनात्मविवेक जो पाहिला तिथे जावं लागतं. मग ते कोणते धर्म आहेत, काय आहेत आणि त्याचं आचरण करत असताना या दृष्टीने किंवा या विश्वासाने कसं जगायचं हे मनन चिंतनातून सिद्ध होत असतं. कोणताही अनुभव आल्यानंतर त्याचा सुखदुःखात्मक परिणाम अंतःकरणावरती होऊ नये याच्यासाठी म्हणून या श्लोकांची रचना आहे. एखाद्या अनुभवातून सुखदुःखात्मक परिणाम होऊ लागला असता लक्षात घ्यायचं असतं की ते अंतःकरणाचे परिणाम आहेत. सुखदुःख हे अंतःकरणाच्या ठिकाणी आहे, मनाच्या ठिकाणी आहे, माझ्या ठिकाणी नाही. आता हे सांगून झाल्यानंतर आता पुढे आचार्य म्हणजे शिष्य मुखातनं आचार्य आत्म्याच्या असंगतेचं वर्णन करतायत. पाचशे सात श्लोक क्रमांक. रवेर्यथा कर्माणि साक्षिभावो वह्नेर्यथा वायसि दाहकत्वं रज्जोर्यथारोपितवस्तु संगस्तथैव कूटस्थचिदात्मनो मे. म्हणतायत यथा रवेः कर्मणि साक्षी भावः. यथा रवेः जसं रवीचा, रवीचा म्हणजे सूर्याचा, ताक घुसळायची रवी नव्हे, जसं रवीचा सूर्याचा कर्माच्या ठिकाणी साक्षी भाव आहे.
वह्नेः यथा वा अयसी दाहकत्वम, जसं अग्नीचं लोखंडाच्या ठिकाणी दाहकत्व आहे आणि रज्जोहो यथा आरोपित वस्तू संगहा, रज्जूचा दोरीचा आरोपित वस्तूशी असणारा संग आहे, त्याचप्रमाणे कूटस्थ चिदात्मनोमे, कूटस्थ चिदात्म्याचं असंगत्व आहे. हे असंगत्व म्हणजे कसं आहे तर लक्षात घ्या. उदाहरण काय काय सांगितली, एक सूर्याचं उदाहरण सांगितलं. सूर्याला आपल्या सर्व कर्मांचं साक्षी मानलं गेलंय, कारण सूर्यालोकम यथा जनाः, सूर्याच्या प्रकाशात कोणतंही कार्य होत असतं, कोणतंही कार्य हे सूर्याच्या त्या प्रकाशात होत असतं. म्हणजे मुख्य जे काही कर्म आहेत सूर्योदयानंतर असल्यामुळे ती सूर्याच्या प्रकाशात आहेत, सूर्याला साक्षी मानून आहेत. प्रत्यक्षात विचार करत असताना त्याचा जो क्रम आहे तो असा आहे की भगवान सूर्यनारायणाला साक्षी मानून सर्व कर्म केली जात असतातच, परंतु त्या सूर्याचं प्रतीक म्हणून उपलब्ध काय आहे तर तो अग्नी आहे. आपलं जीवन कसं बद्ध आहे, कशा प्रकारे नियमबद्ध आणि उत्तम प्रकारे रेखीव केलेलं आहे शास्त्रग्रंथांनी, ते विचार करण्यासारखं आहे. परंतु तिथे आचरण करण्या करणाऱ्याचा प्रामाणिकपणा असावा लागतो, जसं सगळ्याच नियमांच्या बाबतीत असो. सूर्याला साक्षी मानलेला आहे. तो जो आकाशातला सूर्य आहे तोच अग्नीच्या रूपामध्ये घरात आहे. मग तो अग्नी गार्हपत्य असेल, दक्षिणायन असेल, आहवनीय असेल, कोणत्याही प्रकारचा असेल, तोच अग्नी यज्ञामध्ये जसा आहे तसाच घरातली जी चूल आहे ज्याच्यावरती आपण अन्न शिजवतो तिथे आहे. तोच अजून लघुरूपाने प्रतीक रूपाने देवांसमोर आपण जो दिवा लावतो, निरांजन लावतो किंवा समई लावतो, त्या अग्नीच्या रूपाने, त्या अग्नीच्या प्रकाशात त्या सूर्यनारायणाला साक्षी ठेवून आपण सर्व कर्म करत असतो. म्हणून कोणतीही पूजा किंवा काही करत असताना तो दिवा का लावतात, तेच अग्नी सूर्य त्यांना साक्षी ठेवून करायचं म्हणून.
आणि प्रत्यक्षात क्रम असा आहे की ज्या अग्नीला साक्षी ठेवून मी जन्मभर कर्म केली तो अग्नी कोणत्या ना कोणत्या रूपाने जपून ठेवायचा असतो आणि मग तोच अग्नी घेऊन पुढे जेव्हा मृत्यूनंतर जातो त्यावेळेला तोच अग्नी घेऊन पुढे त्या अग्नीद्वारे चितेला अग्नी दिला जातो. म्हणजे आणि म्हणूनच तिथे प्रार्थना आहे. त्या ईशावास्य उपनिषदाने सांगितलं, अग्नेनय सुपथाराये अस्मान विश्वानि देव बहुनानि विद्वान यद्य जुह्राणमेनो भू भूयष्टान्ते नमोक्तिम विधेम भू भूरिष्टान्ते नमोक्तिम विधेम. तर मधलं स्मरत नाही, परंतु विचार हा आहे, क्रतो स्मर कृतम स्मर वायुरनिलमृतमथेदम भस्मांतम शरीरम क्रतो स्मर कृतम स्मर क्रतो स्मर कृतम स्मर. अग्नीला प्रार्थना केली आहे की तुला साक्षी ठेवून जे काही मी कर्म केलं, आता माझं शरीर पंचत्वास प्राप्त झालंय. वायोरनिलम अमृतमथेदम, वायू अनिल अमृतमथे भस्मांतम शरीर आहे, हे शरीर भस्म झालं, परंतु माझं जे काही कर्म आहे त्याचं स्मरण ठेवून मला माझा पुढचा मार्ग दाखव. सगळ्याचा विचार कुठून आला तर सूर्याला साक्षी ठेवून सर्व काही कर्म केली, परंतु सूर्य ही सगळी कर्म पाहत असताना तो कोण कधीही त्या कर्मामध्ये सहभागी होत नाही, कर्माचा भाग होत नाही. केलेल्या कर्माच्या पुण्यपापाचा परिणाम सूर्यावरती होत नाही. सगळ्या कर्मांचा सूर्य केवळ साक्षी आहे. तसंच अग्नीच्या संपर्काने लोह जे आहे, लोखंडाचा गोळा, लोखंडाची एखादी वस्तू दाहक होते. तापवलेली तापलेली एखादी लोखंडाची वस्तू चटका देते, परंतु ते दाहकत्व त्या लोखंडी वस्तूच नव्हे, ते त्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या किंवा उपस्थित असलेल्या अग्नीच आहे. पोळ्या भाजत असताना किंवा थालीपीठ असेल, घावन असेल, कोणताही पदार्थ करत असताना चुकून पटकन बोट लागलं किंवा ठेवत असताना कालथा हाताला लागला, लक्ष नव्हतं, काही का असेना, भाजलं, चटका बसला. कशाचा चटका बसला? तव्याचा, कालथ्याचा का अग्नीचा? म्हणताना आपण म्हणतो तव्याचा चटका बसला, गरम आहे, दूर था, दूर राहा, भाजेल, चटका लागेल. परंतु तो लागलेला चटका, तो जो परिणाम आहे शरीरावरती झालेला, तो अग्नीचा आहे, त्या लोखंडाचा नव्हे. लोखंड आहे तसंच आहे, परंतु तो दाहकत्व जसं अग्नीमुळे तिथे आहे, लोखंडाचं ते स्वतःच नाही. लोखंड त्याच्यापासून प्रत्यक्षात कसं आहे, असंगच आहे. ते दाहकत्व त्याच्या ठिकाणी कल्पित आहे. किंवा दोरीच्या ठिकाणी झालेला भ्रम, मग तो सर्प असेल, भूछिद्र असेल, धारा असेल, जलधारा काही असेल, त्याच्या ठिकाणी झालेला जो भ्रम आहे तो जसा कल्पित आहे, त्याचप्रमाणे माझ्या कूटस्थ स्वरूपाच्या ठिकाणी सर्व काही विकार कल्पित आहे, माझं कूटस्थ स्वरूप असंगच आहे. म्हणाले तथैव कूटस्थ चिदात्मनो मे, तसंच मी जो कूटस्थ चिदात्मा आहे त्या ठिकाणी देहादी जे काही आहेत, देह असेल, पंचकोश असतील, कोणत्याही दृष्टीने घ्या, पंचकोश घ्या, तीन अवस्था घ्या, शरीरत्रय घ्या, ते सर्व काही कल्पित आहे, तो संबंध कल्पित आहे, वास्तविक नव्हे. अशा प्रकारे असंगत्वाचं वर्णन केलंय. पुढे आता अजून शिष्य वर्णन करणार आहे, परंतु तो विचार पुढील पाठात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.